नमस्कार मंडळी, Vandana's Diaryमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आली आहे अतिशय सुंदर, लहान व सोपे उखाणे. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, रावांचे नाव घेऊन करते गणपतीची आरती. मंदिराच्या शिखरावर सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढली लक्ष्मीची पावलं, रावांचं साधं भोळं रूप माझ्या मनाला भावलं. श्रीखंडाच्या वाटीवर बसली माशी, मीच रावांची मस्तानी आणि मीच काशी. संत महंतांची माझी महाराष्ट्राची भूमी, रावांच्या संसारात नाही मला कशाचीच कमी. उखाणे पाहिले काल मी पन्नास, त्यातून निवडला एक, रावांचे नाव घेते यांची लेक. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. काचेच्या ग्लासात चकचक दही, रावांच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही. खान तशी माती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. तर मंडळी, उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.